श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज दिनांक 21 जुलै 2024, वार रविवार. गुरुपौर्णिमेचा अत्यंत पवित्र आणि श्रेष्ठ असा हा दिवस. वर्षाचे सर्व दिवस आपण आपल्या अडीअडचणी, दुःख आणि समस्या श्री गुरूंना सांगत असतो आणि त्या अडचणी दूर व्हाव्यात अशी प्रार्थना देखील करतो. पण आज मात्र हे करायचं नाही. आज गुरूपौर्णिमा आहे. हा दिवस फक्त आणि फक्त कृतज्ञता आणि शरणागतीचा दिवस आहे. आजवर श्री गुरुदेवांनी आपल्यावर कायम केलेल्या कृपेविषयी, त्यांनी सदैव घेतलेल्या काळजीविषयी, त्यांच्या असीम प्रेमाविषयी आभार प्रदर्शन करण्याचा हा महत्त्वाचा दिवस. आज तुम्हाला शक्य होईल त्या दत्त मंदिरात, स्वामी समर्थ मठात किंवा शक्य झाले तर कोणत्याही समाधीस्थ सत्पुरुषाच्या मठात जाऊन मनोभावे दर्शन घ्या. डोळे मिटून चौकशी करा. यथाशक्ती काहीतरी गुरुदक्षिणा म्हणून काहीतरी अर्पण करा. त्यांना प्रिय असणारे नैवेद्य समर्पित करून तोच प्रसाद घ्या. आणि हे सर्व उपचार झाले की फक्त कृतज्ञ भाव व्यक्त करून त्यांच्या पवित्र चरणाशी तुमची शरणागती अभिव्यक्त करा. आजचा एक दिवस काहीच मागू नका. त्यांना फूल ना फुलाची पाकळी अर्पण करा. तुमचं प्रेम व्यक्त करा, नामस्मरण करा. एखादं त्यांना आवडणारं स्तोत्र, भजन म्हणा. आजचा संपूर्ण दिवस फक्त कृतज्ञ भावातच राहा. गुरु हा देवापेक्षाही श्रेष्ठ असतो, कारण तोच जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून तुमची सुटका करून तुम्हाला पैलतीरी नेऊ शकतो. तोच या ऐहिक जगात तुमची सर्वार्थाने काळजी घेण्यास समर्थ असतो. दृढ विश्वास, सश्रद्धा, करुणा आणि प्रेम या चार गोष्टींनी आपण गुरुप्रेमास प्राप्त होऊ शकतो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.